त्यांनी आपल्यावर जे संस्कार घडलेत, आपण ज्या संस्कारामध्ये वाढलो, ज्यांनी आपल्यावर प्रेम करून आपल्याला मोठं केलं, ते आपल्याला चुकीच्या दिशेने तर नेत नाहीत याची जाणीव होण्यासाठी त्यांना ज्ञानाचा जो तिसरा डोळा प्राप्त झाला आणि त्याद्वारे त्यांनी आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत, आपल्याला घडवलेलं आणि जे बाळकडू जे मिळालेलं आहे धर्माचं, ते योग्य आहे. आणि याच माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण परमेश्वराच्या कैवल्य आनंदाला प्राप्त होऊ शकतो आणि प्रपंचातली जी दुःखरूपता, पापमूळता आणि अनित्यता या तिन्ही गोष्टीपासून अलिप्त होऊ शकतो याची खऱ्या अर्थानं जाणीव या चारही बालदीक्षितांना झाली. कारण त्यांनी संस्कृतचा अभ्यास आणि मराठीचा अभ्यास करून अनेक ग्रंथांचं, बाह्य ग्रंथांचं अध्ययन करून उभय गोष्टींचा विचार करून तारतम्य भावाने त्यांनी बाबांच्या जवळ आपली की आम्हाला अनुसरायचं आहे, आम्हाला दीक्षा घ्यायची अशी आपली मनोभावना व्यक्त केली आणि त्याद्वारे आजचा हा सोहळा संपन्न होतो आहे. खऱ्या अर्थाने हे भोगविलासी जग आहे. जिकडे पाहाल तिकडे आपल्याला भोगामध्ये व्याप्त असलेले ही जी तरुण पिढी आपल्याला दिसते, तरुण पिढीमध्ये सगळं भोगलालसेचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा कालखंडामध्ये विज्ञानाच्या हात धरून भोगाच्या लालसा पूर्ण करण्याच्या या कालखंडामध्ये या तपस्विनींनी विज्ञानाधिष्ठित अध्ययन करून, शास्त्रांचं अध्ययन करून, भोगांवर मात करून, भोगांना लात मारून आज त्या अनुसरण्याचा देव परमेश्वर हा अनुसरल्यालाच प्राप्त होतो. परमेश्वराचा सौख्य याची जाणीव ठेवून सर्वज्ञांनी सांगितलेल्या असती परिचया, तिच्या विचारात तिने सांगितलं एखादी ताईने की असती परिचय या सहा वचनांच्या ज्या शिड्या आहेत त्या शिड्यांवर त्या पाऊल वाटेनं त्या वाटचाल करण्याचा आज जो त्यांनी संकल्प केलेला आहे तो संकल्प सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या ठिकाणी आहेत उत्तरापती तेथून कृपादृष्टीने अवलोकन करून, मासळी मातेचे दृष्टांते अवलोकन करून, कासवी मातेचे दृष्टांते अंतःकरणद्वारे चिंतन करून यांचं अनुसरण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू स्वीकारात घेणार आहेत. स्वामींना मी प्रार्थना करतो, स्वामींनी यांचं अनुसरण स्वीकारात घ्यावं, यांचं अनुसरण सिद्धीत जावं आणि त्या ज्या ध्येयानं आज प्रेरित होऊन वाटचाल करीत आहेत. ज्या कैवल्याच्या दुर्गाकडे त्यांची वाटचाल होते आहे ती वाटचाल त्यांची पूर्ण हो. जे आचार्यांना सर्वज्ञांनी सांगितलं होतं की सुते काळी जे बोलीजे ते देहपर्यंत प्रतिपाळीजे, आज ते ज्या भावनेनं समर्पित झालेले आहेत ती भावना त्यांची शेवटपर्यंत नित्य राहो आणि त्यांचं अनुसरण सिद्धी जावो अशी सर्वज्ञांच्या श्रीचरणी मी प्रार्थना करतो. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री देमराज बाबांनी अतिशय भगीरथ प्रयत्नानं.